bapu gokhale यांचे मूळ नाव नरहर गणेश गोखले. हे मूळचे कोकणातील राजापूर जवळचे खांजण गावातले. त्यांचे आजोबा बल्लाळपंत गोखले हे वडिलोपार्जित जमीन सांभाळत आपला चरितार्थ चालवत होते. बल्लाळपंतांना धोंडोपंत व गणेशपंत नावाचे दोन पुत्र होते. बापू गोखले हे गणेशपंतांचे पुत्र. बापूंचे चुलते धोंडोपंत हे सुद्धा अतिशय कर्तबगार होते. त्यांच्याच तालमीत बापू शिकले. धोंडोपंतांसोबत बापू पेशवा दरबारात रुजू झाले. धोंडोपंत हे पूर्वी विजयदुर्गवर काम करत होते. मात्र कालांतराने त्यांना परशुराम भाऊ पटवर्धन यांच्या हाताखाली सरदारकी मिळाली. धोंडोजी वाघ यांच्याविरुद्ध धारवाडच्या मोहिमेत असताना धोंडोपंतांचा मृत्यू झाला. त्यानंतर धोंडोपंत यांची सरदारकी बापूंना मिळाली. आपले चुलते धोंडोपंत व भावाच्या मृत्यूचा बदला त्यांनी पुढे जाऊन घेतला व इंग्रजांच्या मदतीने धोंडोजी वाघ यांना ठार केले. पुढे राज्यात निर्माण झालेली बारभाई व पावण्यासारखी प्रकरणे यांनीच हाणून पाडली. वासोट्याच्या ताई तेलीन व पंतप्रतिनिधींचे बंड बापूंनी हाणून पाडले. मात्र पुण्यात परत गेल्यावर त्यांच्याविषयी कटकारस्थाने शिजली. तेव्हा पेशव्यांनी त्यांच्याकडून सरंजामीची वस्त्रे मागून घेतली. त्यावेळी त्यांनी लगेचच ती वस्त्रे माघारी दिली. तेव्हा त्यांना 12 लाखाचा सरंजाम पेशव्यांनी दिला. बापू गोखले हे अतिशय स्वामिनिष्ठ होते. त्यांचे स्वामी म्हणजे दुसरे बाजीराव पेशवे. त्यांच्या अनेकदा बापूंनी स्वामिनिष्ठाच्या पुढे नेमस्त धोरणे स्वीकारली. मात्र आपल्या धान्याची साथ त्यांनी सोडली नाही, कारण त्यांच्यासाठी व्यक्तीपेक्षा त्या पदाचे महत्त्व मोठे होते. एकदा गणेशखिंडीच्या लढाईत त्यांचा घोडा ठार झाला. तेव्हा ते घोड्यावरून उतरून खाली मैदानात लढत होते. इंग्रजांनी पुण्यावर हल्ला केल्यावर दुसरे बाजीराव पेशवे वेगवेगळ्या ठिकाणी आपले मुक्काम बदलत होते. इंग्रजांनी त्यांना पकडू नये म्हणून इंग्रजांशी लढाया ते करून त्यांची पिछाडी बापू मात्र सांभाळत होते. आपल्या धन्यास पळून जाण्यास ते मदत करत होते. याच काळात बापूंच्या मुलाचे लढाईत निधन झाले व त्याचबरोबर मुलाची पत्नी सती गेली. बापूंवर दुःखाचा डोंगर कोसळूनही बापू लढत राहिले. 20 फेब्रुवारी 1818 रोजी एका ठिकाणी दुसऱ्या बाजीरावांचा तळ पडला असताना इंग्रजांनी त्यांना गाठले. त्याचवेळी पेशवे जेवण करत होते. तेवढ्यात बापूंनी पेशव्यांना इंग्रज पकडायला आलेत, लवकर निघा असे सांगितले. परंतु बाजीरावांना याच गोष्टीचा राग आला. त्यांनी बापूंनाच खडे बोल सुनावले. एवढे दिवस बापू बाजीरावांशी एकनिष्ठ राहिलेली ही किंमत बापूंना मिळाली. तेव्हा बापू उद्वेगाने बाजीरावांना म्हणाले की जय झाला तर परत येऊ, नाही तर हे शेवटचे दर्शन समजा. आणि इंग्रजांचा सामना करण्यास फक्त 50 लोकांना घेऊन निघाले. ब्रिटिश अधिकारी स्मिथ यांच्या बलाढ्य सैन्याचा सामना बापूंनी केला. त्यात बापूंना वीरमरण आले. आपल्या धन्याची वारंवार चुकणारी धोरणे त्यांना नेहमीच संकटात टाकत होती. एवढं असूनही ते कधीही दुसऱ्या बाजीरावांना सोडून गेले नाहीत. कधीही त्यांनी मैदान सोडले नाही. ही होती मराठी शाहीच्या शेवटच्या सरदाराची स्वामिनिष्ठा. धन्यवाद.